मध्ये पाणी सोडलं होतं आणि तिथून ते पाणी आता नाली बुजली, पाणी बंद झालं. आता घरात पाणी आलं सर आमच्या.
आहे. आता काल आपले त्या प्रभागाचे माजी नगरसेवक पण होते, त्यांच्यासोबत माणसं पण पाठवून दिलंय.
नाही, नुसते माणसं आले सर, फोटो काढून गेले, फोटो काढून गेले. तो फोटो पाणी कमी होणार आहे का सर?
अरे साहेब, तुम्ही बोला ना, ते काय झालं काल प्रकरण?
हो, रेल्वेकडे जाणारच नाही सर, ते आम्हाला पण माहिती आहे. रेल्वेचं कारण तुम्ही नका सांगू आम्हाला.
कुठून राहणार ते पाणी?
रेल्वेचं कारण नाही सर, रेल्वेचं कारण नाही.
साहेब, तिथं ऐका ना, एक आता काय करा माहिती का, तिथं एक पोकलेन घेऊन तिथं समजा साईडनं काढून द्यावं लागणार, पाणी काढून द्यावं लागणार. नगरपालिकेनं काढलं नाही, खाजगी माणसाने काढलं म्हणून सांगावं लागेल ना.
माणसं फिरतच राहतात सर, ते पकडायला लागले अक्षरशः.
कोण?
गस्त पथक आहे तिथं.
रेल्वेची टीम,
रेल्वेची टीम रात्रीला माणसं बसतायत सर तिथं.
परमिशन घेता येते, ते मी शिंदेला बोलतो, आपल्या याच्याकडून नांदेडहून परमिशन घेता येते आपल्याला पाणी काढून. DRM कडे लावा, फोन करा, लगेच लावून घ्या.
भाऊ, 1.5 महिना झाला बदलीचा अर्ज दिलता साहेबाकडे, आंबोरी साहेबाकडे दिले, साहेब नंतर आले. तर 1.5 महिना पायपेटी लावून आम्ही बदली करायला 1.5 महिना याने वेळ घेतला. आणि 1.5 महिना वेळ घेऊन एक महिना 10 मुद्दे इथं 10 मुद्द्याला साहेबाला म्हणलं आयुक्ताचं पत्र आलेलं आहे साहेब, ते पत्र पहा, तुम्हाला पत्र आले साहेब, म्हणलं ते पत्र पहा. साहेबांना पत्र न पाहता मला म्हणले तुम्ही कलेक्टर जिल्हा परिषदला जा, तिकून म्हणजे त्याची चौकशी करा, माझ्याकडे चौकशी येत नाही साहेब असे म्हणले.
ठीक आहे, यांचं काय बोराळ्याच्या संदर्भात पुन्हा आझादी ग्रामसेवक होतं.
हा, बदली केली भया, माझा ते 10 जे मुद्दे आहेत ते मला ते मुद्द्याची चौकशी करून द्या, नाही तर मी बोगस काय पत्र देते, मला नोकरीवर घ्या. हा.
त्यानं असा सर्वे बनवला गायरान धराचा की येऊची बापाच्या वारसानं केलं नाही, म्हणून आम्ही आपणच पाटील होतो, आयुक्ताकडे गेलो, पण ते म्हणले येवजी कट करा आणि वारसानं द्या. 1978 पासून 354 खांडेगावचा प्रश्न आहे. फार आमचा प्रश्न व्हायला बेजार व्हायला. आणि तुम्हाला जर जमीन पाहिजे असेल तिथं तर आमच्या आम्हाला सातबारा द्या, वाटून द्या. काही बोगस लोक आहेत एसीच्या ओबीसीच्या नावावर, आता तहसीलदार झाल्यावर त्याला काय करायचं काय? अशी तुम्हाला 10 एकर टप्पिंग करण्यासाठी मी सुद्धा देऊ शकतो.
बढिया, टाळ्या वाजवल्या पाहिजेत मग याच्यासाठी. वा वा.
फक्त आम्हाला सातबारा द्या, सगळं रेडी आहे.
हा,
फक्त सिद्दीकी साहेबांना जे आमच्यासाठी घोळ केला त्याचं काही नाही. जे श्रीमंत लोक आहेत त्यांना काय करायचं आता? राजूभाई सारखे आमदार खासदार बघायला.
कोण आहे सिद्दीकी?
Thank
Siddiqui कोण आहे?
भेट सिद्दीकी माझी तलाठी
तलाठी आहे का? बरं,
त्यांची जागा आहे का त्याच्यामध्ये?
काय काय ना पैसे घेऊन कमी असेल तसं मग सगळं केलं नाही भजन
त्यांचं म्हणणं आहे येतो तालुक्याला गाव दिले म्हणायचं असं ना मग.
शिल्लक आहे ना जमीन, आम्हाला एक एकर द्या बाकीचे.
आपल्या नगर परिषदच्या तिथे बाजूला एक जागा पण आहे 8 एकर सार्वजनिक स्मशानभूमी म्हणून, तिथं आम्हाला 30 गुंठ्याची आम्ही मागणी केलेली आहे. ती जर सीओ साहेबांना सांगून दिली तर बरं होईल.
साहेब, एक स्मशानभूमीची जागा लागणार आहे. भोसले, दिलीपराव भोसले नगरसेवक तुमच्याकडे येतील, ते अर्ज तुमच्याकडे देतील. मी माझे पण ते तुम्हाला पाठवतो.
दुसरा प्रश्न भैया साहेब, वसमत राशन दुकानदार क्रमांक 165 आहे, त्यांना
आपसात बोलू नका, आपसात बोलले तर काम होणार नाही दुसऱ्याचं.
गेल्या डिसेंबर जानेवारी गेल्या एक वर्ष झाले त्यांना पैसे नाहीत, कमिशन जे माल वाटतात
सर, तो मार्जिन निधी जो विषय जो आहे तो शासनाकडचा आहे. त्यांना वर्षभरापासून खरंच मार्जिन निधी मिळालेला नाहीये आपल्या तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्याभरातच मिळालेला नाहीये.
बाकी जिल्ह्याला भेटला, आपल्या जिल्ह्यात का राहिला?
आपल्या जिल्ह्यासाठीचाच विषय आहे.
या मंगळवारी मी शासन दरबारी प्रयत्न करून तुमचा मार्जिन निधी मिळण्यासाठी मी प्रयत्न करतो. या या मंगळवारी.
आणि नंतर साहेब दुसऱ्या रबी यायच्या अगोदर, आता तर सगळं काही गेलेलं आहे, रबी यायच्या अगोदर आम्हाला किमान 8 तास तरी लाईट द्या. कसं 4 तास द्यायले, 4 तास मध्ये गॅप द्यायले, पुन्हा 4 तास द्यायले. आता सोय करा, नाही तर तुम्ही म्हणता लोड यायला, बाकीच्या ठिकाणी तुम्ही कशाला लोड येते का हो? वसमत शहराच्या तिकडे बोलण्याला कशाला नेऊन घातले? हा? नाही, तुम्ही आता करा, नंतर मग भैया साहेबाला म्हणता येत नाही, कोणालाच म्हणता येत नाही. त्याचं काम आताच करा.
सगळ्यात जास्त लोड जे आहे ना त्या वसमत शहराच्या लगतचे आहेत ना, मोगाव बिगाव होते, त्यांना सगळ्यात जास्त आहे. याचं ऐका ना साहेब, आपल्याकडे सगळीकडे हे आहे. तर आता आपण नवीन ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर घ्यायला होते, थोराळ्याला JNU ला घेतलाय, जे बोराळ्याला घ्यायला होतं, आपण वसमत शहरात एक घेतलाय. त्यामुळे हा लोड डिस्ट्रीब्युट होईल, तुमच्या वेळेस पुढच्या वेळेस अडचण राहणार नाही. रब्बी
झेंडा चौकात माझं दुकान आहे.
शिवसाहेब आहे का? शिवसाहेब ते व्यवस्थित करा, व्यवस्थित करा.
वसमतच्या झेंडा चौकात माझं दुकान आहे. त्या दुकानासमोर मागच्या 9 महिन्यापासून एका अज्ञात व्यक्तीनं एक खोकं टाकले अतिक्रमण म्हणून. आणि मी पहिला अर्ज 2/1/2025ला नगर परिषदेला दिला होता. आणि विशेष म्हणजे त्याच्यानंतर नगरपालिकेने मला रिसिप्ट दिलेली आहे की तुमचं अतिक्रमण आता आम्ही कामात व्यस्त असल्यामुळं तुमचं अतिक्रमण टाकलेलं
ठीक आहे, ऍक्शन घ्यायचं.
तर मी एक पत्रकार आहे, रुपेश शेंडे. मी आपलं कव्हरेज शूट करत होतो आपल्याच प्रसिद्धीसाठी. आपला माणूस मला इथं धमकी देत होता, शूट करू नको पूर्ण म्हणून. आपल्या पाठीमागे उभा आहे. माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर तो जिम्मेदार असतो.
काय तर तुम्ही सांगा, काय ऐका ना, ते सामान्य माणसाचे प्रश्न असतात, ऐकून घ्या.
मी आपल्या प्रसिद्धीसाठी शूट करतो.
सामान्य माणसाचे प्रश्न असतात, ते चुकलं चुकलं म्हणून ते म्हणलं असेल तुम्हाला, बाकी काय नाही.
नाही, मी जे आहे ते दाखवतो.
चालतंय, नाही चालतंय, बघू द्या. इथं लोकांची कामं होते, हे काय तक्रार घेतात, सांगू आपण समोर.
नाही, पण आपला माणूस मला सरळ
माझा.